बसले म्हणून मला घ्या चालू. कोणता आहे आपला ऑफिशियल आहे?
चला चला, तुमचं बी आहे.
एक हे
असं मध्ये असं दोन लाईन करा, असं दोन लाईन करा, असं दोन लाईन करा. सारखं थोडं असं. हा, तुम्ही जाऊ. होऊ दे, होऊ दे, उभं राहू दे.
राजकीय विषय नाही काही.
झालेले आहेत आणि आपल्या बरोबर वकील साहेब आहेत, तर काय सांगतील, अशा हत्या होणं किती दुर्दैवी आहे?
ही घटना फारच दुर्दैवी आहे, ह्याला शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही. पाठीमागच्या दिवशी आम्ही कॅन्डल मार्च काढून न्याय द्या म्हणून आम्ही प्रयत्न केला, तरी अजून अद्याप आरोपींना अटक केलेली नाही. सकल मराठा समाज व विविध संघटना व देशमुख कुटुंब परिवाराच्या वतीने आज तहसीलदारांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये मूळ मागणी केलेली आहे की आरोपींना लवकरात लवकर तात्काळ अटक करावी व मेन सूत्रधार जे की वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांची नावं आता समोर येत आहेत त्यांना अटक करावी व दुसरी मागणी केलेली ही केस सरकारी वकील, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याकडे देण्यात यावी व ती केस चालवण्यात यावी. मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांना, आज जसं आपण एकत्र आलो तसं प्रत्येक तालुक्यामध्ये एकत्र येऊ, प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये निवेदन करा. येणाऱ्या दोन दिवसा काळामध्ये जर आरोपींना तात्काळ अटक नाही झाली तर याच्यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन उभं करण्यात येईल. तसेच माझी मराठा समाजाने ज्याच्याकडे नेतृत्व दिलं आहे असं ते मनोज जरांगे पाटील आमचे ते आज सरसेनापती आहेत, सेनापती म्हणून काम करतात, मराठा समाजाचं काम करतात. त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा आरक्षणाचं मागणी मागत असताना हे हे प्रकरण लावून धरावं व जे अंतरवाली सराटी हे जे आरक्षणाचं केंद्रबिंदू होतं ते आता मस्साजोग करण्यात यावं, जेणेकरून दोन्ही विषयांना न्याय मिळेल व वाचा फुटेल अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आपण वकील साहेब आहात, आपल्याला बऱ्यापैकी असं नॉलेज आहे, परंतु मला एक प्रश्न विचारायचा की एवढी मोठी हत्या होती आणि आतापर्यंत कोणताही आरोपी गजाआड होत नाही, याचे काय कारण असू शकतं? राजकीय दबाव असू शकतो असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच ह्याच्यामध्ये राजकीय लोकांचा हस्तक्षेप आहे. आज त्यांना पालकमंत्री, अन्न पुरवठा मंत्री केलं जातं आणि त्यांच्या ते निकटवर्तीय असताना कसा न्याय मिळणार आम्हाला? माझी या माध्यमातून अजितदादा पवार यांना विनंती आहे, त्यांच्या पक्षाचे ते नेते आहेत आणि त्यांचे ते कार्यकर्ते आहेत, वाल्मिक कराड असतील किंवा ते बाकीचे चाटे घुले असतील, ते अजून अद्याप अटक नाही, मग कसा आम्हाला न्याय मिळू शकतो? तुम्ही सत्तेवर आहात. आमचे देशमुख कुटुंबाचा एक अतिशय चांगला सरपंच, त्यांना एक पुरस्कार मिळाला, त्या सरपंचाची इतकी निर्घृण हत्या केलेली आहे आणि त्या हत्येचा न्याय मागायचा असेल आम्हाला तर तात्काळ त्या धनंजय मुंडेचं पद जे काय दिलेलं आहे ते रद्द करण्यात यावं.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस आहेत, त्यांच्याकडे तुमची काय मागणी असेल की त्यांनी आता देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पद स्वीकारलं आहे, पूर्णपणे पोलीस प्रशासन देखील यामध्ये कुठेतरी अपयशी ठरत असं तुम्हाला वाटतं?
निश्चित अपयश आहे. पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे तर ही पुढची घटना घडलेली आहे. आणि फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, गृहमंत्री आहात तुम्ही, तुमच्या गृहमंत्रीच्या काळामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत, नुसत्याच मराठा समाजाच्या बाबतीत नाही तर इतरही समाजाच्या बाबतीत घडलेल्या आहेत. तुम्ही पोलीस प्रशासनाला मोकळ्या हातानं काम करू द्या व त्यांना त्यांचं काम करू द्या आणि असे जे निर्डावलेले जे आहेत मारेकरी त्यांना गजाआड करू द्या, अशी माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे.
पाहिलं की गुंडगिरी राज कुठेतरी वाढत चाललेला आहे आणि जर दिवसाजवळ असे जर अपहरण करून जर हत्या होत असेल तर कुठेतरी महाराष्ट्र धोक्यात असं कुठेतरी सांगितलं जातं. मामा काय सांगतील, अशी निर्घृण हत्या कशा प्रकारे काळजाला धोका करणार आहे?
सर्वप्रथम माननीय सरपंच संतोषजी देशमुख यांना श्रद्धांजली बार्शीकर आणि सर्वपूर्ण देशमुख परिवाराच्या तर्फे या ठिकाणी मी अर्पण करतोय. घटनेचं गांभीर्य वकील साहेबांनी अतिशय परखड भाषेमध्ये सांगितलं. सरकार अस्तित्वात येऊन आज महिना दीड महिना झालाय, मंत्रिमंडळ स्थापन झालंय, गृहमंत्री मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत, परंतु समाजाला काळीमा फासणारी घटना, मस्साजोग या ठिकाणचे सरपंच यांना ज्या पद्धतीनं क्रूरतेनं मारलं गेलं आणि मारेकऱ्यांचे स्पष्टपणे संकेत समाजाच्या माध्यमातून अनेक, म्हणजे मी यांचं विशेष कौतुक करेन माननीय आमदार सुरेशजी धस साहेबांचं, त्यांनी सरकारने नागपूरच्या अधिवेशनाच्या पटलावरती अतिशय विस्तृतपणे चांगल्या पद्धतीचं वर्णन त्या ठिकाणी केलंय आणि गृहमंत्र्याच्या मार्फत किंवा गृहमंत्रालय अशा पद्धतीची सूचना दिलेली आहे की हा खून कुणी केला, कसा केला आणि का केला याची सगळी कारणं समोर ठेवलेली असताना तरीही ह्या राज्याचं गृह खातं मूग गिळून गप्प बसलंय. महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजांना संशय यायला लागलेला आहे की सरकार अनेक गोष्टीची माहिती असताना डोळे झाकपणा का करतंय. आरोपींची नावं निश्चित झालेली आहेत. आरोपीचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड सारखा की ज्यांचे लागेबांधे आता वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की ज्यांना अन्न आणि नागर पुरवठा असं महत्वाचं खातं दिलंय, त्यांचे जवळचे संबंध, त्यांचे हितचिंतक असताना वाल्मिकी कराड त्यांचं काम त्या जिल्ह्यामध्ये करत होते आणि प्रत्येकांचं जितेंद्रजी आव्हाड असतील, त्याच्यानंतर बीडचे आमदार असतील, सगळ्यांनी स्वच्छ भाषेमध्ये परफेक्ट नावं घेऊन त्या ठिकाणी जर नामोल्लेख केला असेल तर सरकारला अटक करण्याची अडचण का आहे नाही? कशामुळे सरकार यांना घाबरतंय? का सरकारच ह्याच्यामध्ये मिंद आहे? असा संशय महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना इथं यायला लागलेला आहे. एक लक्षात घ्या, साधी गोष्ट, एक पाकिटमार जरी भेटला तरी त्याला तुम्ही तात्काळ अटक करताय. आज आज मराठा समाजाचा एक पंधरा वर्ष जो दोनदा दोनदा लोकांच्या मधून निवडून आलेला सरपंच आणि एकदा ग्रामपंचायत सदस्यांमधून निवडून आलेला सरपंच, कारण सरपंच पद आम्ही भोगलेलं आहे. सरपंच पद निवडून येणं किती सोपं आहे, किती अवघड आहे तुम्हाला सांगण्यासारखं नाही त्या गोष्टी. जर दो माणूस पंधरा पंधरा वर्ष अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी सत्ता व्यवस्थित चालवत असेल तर निश्चितच अतिशय वेगळ्या पद्धतीनं प्लॅन करून आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा एक पद्धतीचा आवाज उठवला जातो विरोधकांकडून की या ठिकाणी जातीचं राजकारण होतंय. जातीचं राजकारण त्याच्यामध्ये अजिबात नाही, कारण ह्या प्रकरणाचा मूळ गाभा जर असेल तर अवादा कंपनीचा जे सुरक्षा रक्षक होते सोनवणे, ते दलित समाजाचे होते आणि त्यांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली आणि गावचा सरपंच या नात्याने त्यांनी त्यांना विनंती केली की या ठिकाणी खंडणीच्या माध्यमातून असू द्या किंवा कंपनीला काही डिस्टर्ब करण्याच्या माध्यमातून ही जी गुंड लोक या ठिकाणी येत आहेत त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी त्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना विनंती केली. एका बौद्ध आणि दलित मित्रानं त्यावेळेस विनंती केली, त्यावेळेस स्वतः सरपंच येण्यात ते त्या गावचे सरपंच आहेत, तर त्या ठिकाणी मिटवायला गेले असताना थोडे कुरबुरी झाल्या आणि त्याच्या माध्यमातून जर असा अमानुष हल्ला होत असेल, अमानुष खून होत असेल आणि तुम्ही आता समाजामध्ये विचित्र लोक काय उठवतात की या प्रकरणाला जातीय रंग दिला जातोय, जातीय रंग दिला जात नाही, कारण या प्रकरणाचा जो मूळ गाभा आहे तो एका दलित मित्राला मारहाण झाल्यानंतर त्या ठिकाणी सरपंच साहेब गेलेले आहेत. जर सरपंचाच्या मनामध्ये जातीचंच प्रेम असतं तर सरपंच त्या ठिकाणी गेलेच नसते. ते जरी मराठ्यामध्ये जन्मले असले तरी सर्वधर्म समभाव हे गाव माझं चांगलं राहिलं पाहिजे, हा परिसर माझा चांगला राहिला पाहिजे, तिथली प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे, अशा पद्धतीचं एक चांगली भावना ठेवून त्या ठिकाणी गेले होते. आणि मग त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुका तालुकाध्यक्ष माननीय अजितदादा पवार गटांचे मच्छिंद्रजी चाटे साहेब हेही आरोपी आहेत. अशा पद्धतीचे आरोपी जर असतील समाजामध्ये तर निश्चित समाजानं कुणाकडे बघून न्याय मागायचा आहे. राजकीय पदा पदाधिकारी जर अशा पद्धतीने तीनशे दोनचे गुन्हे दाखल होत असतील त्यांच्यावर तर कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी माणसाने जगायचं आहे. सर्वसामान्यांचा प्रश्न जगणं हराम झालेला आहे. मी प्रामाणिकपणे या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सरकारनं येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर हे आरोपी अटक केले नाहीत आणि माझी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हात जोडून बार्शीकरांतर्फे मी या ठिकाणी विनंती करतोय, ज्याची संशयाची सोयी त्यांच्याकडे जाते, ज्या मंत्र्यांकडे जाते त्या मंत्र्यांना तुम्ही मंत्रिमंडळात ठेवलंच कसं? आम्ही आरोप अजिबात करत नाही, संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलाय. जर महाराष्ट्रातला मराठा समाज ज्यावेळेस पेटून उठतो त्यावेळेस क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. आज तर आमच्यातला एक मुलगा गेला त्या ठिकाणी, एक मराठ्याचं लेकरू गेलंय आणि वकील साहेबांनी सांगितलेल्या पद्धतीनं म्हणून जरांगेंना आम्ही विनंती करतोय, मराठा आरक्षण ज्या पद्धतीनं तळमनधनाने तुम्ही त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे, ज्या तडपेनं तुम्ही ते काम हाती घेतलंय त्याच तडपेनं येणाऱ्या दोन दिवसामध्ये सुद्धा तुम्ही मस्साजोगीला या ठिकाणी जाऊन आतापर्यंत आपण आरक्षणासाठी उपोषण केलंय, परंतु आता इथून पुढचं जे उपोषण असेल ते आपल्याला संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना, सर्व मारेकऱ्यांना सात अधिक एक आठ मारेकऱ्यांना अटक होईपर्यंत दादा तुम्ही उपोषणावर उठू नका. ही बार्शीकरांची तळमळ आहे, ही बार्शीकरांची आग आहे. माझी हात जोडून विनंती, मी तुमचा एक चांगला सहकारी आहे. त्या प्रत्येक लढ्यामध्ये मी तुम्हाला तनमन धनानं साथ दिलेली आहे. ज्या ज्यावेळेस तुम्ही आम्हाला आव्हान केलं आम्ही आलोय. आता आम्ही तुम्हाला विनंती करतोय की मस्साजोगचे सरपंच सन्माननीय संतोषजी देशमुख यांचे सर्व मारेकरी जोपर्यंत अटक होत नाहीत दादा तुम्ही मस्साजोगपासून उठू नका. ही बार्शीकरांची हाक आहे आणि या विनंतीला तुम्ही मान द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो सरकारला, दोन दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही आरोपी अटक केले नाहीत तर महाराष्ट्रातला सगळा समाज मराठा बरोबर जे इतर सर्व आहेत ते आंदोलनाला बसतील, रस्ता रोको करतील आणि बेमुदत महाराष्ट्र बंद होईल.
याची तुम्ही कसल्याही परिस्थितीत नोंद घ्या आणि लवकरात लवकर आरोपी अटक करा अशी मी विनंती करतो आणि श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी मी थांबतो.
पाहिलं की तीव्र
बार्शीतून मसाजोग येथे मामाच्या गावाला गेले. तेथे त्यांनी समाजकारण, राजकारण केले. गावाची चांगल्या प्रकारे सेवा करून शिक्षण किंवा वेगवेगळे शिबिर घेऊन त्यांनी गावाला पुरस्कार मिळवून दिले. एवढं चांगले व्यक्तिमत्व होते, पण त्याची अशा प्रकारे हत्या झाली. खूप दुर्दैवी घटना आहे. आणि आम्ही देशमुख पाटील परिवार आणि बार्शीकर म्हणून आम्ही एक विनंती करतो सरकारला की त्या मारेकऱ्यांना शक्य तितक्या लवकर पकडण्यात यावे व शिक्षा देण्यात यावी.
पाहिलं की कुटुंबियाची देखील तीच भावना आहे.